काही दिवसांपूर्वी सिल्लोड येथे भाजपाचे किरीट सोमय्या यांचा दौरा संपन्न झाला. यावेळी शिवसेनेचे सुरेश बनकर हे भाजपामध्ये प्रवेश करणार असे भाकीत MCN न्यूजच्या वतीने करण्यात आले होते. आता प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत सुरेश बनकर यांनी भाजपात प्रवेश केल्याने या बातमीवर शिक्कामोर्तब झाला आहे. 21 जानेवारी रोजी सुरेश बनकर यांना भाजपाचे वेध अशा मथळ्याखाली MCN न्यूजचे सिल्लोडचे प्रतिनिधी जगदीश नारळे यांनी बातमी केली होती. या बातमीनंतर सिल्लोड तालुक्यात तर्कवितर्क लावले जात होते. मात्र 14 फेब्रुवारी रोजी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत काही महिन्यांचे पाहुणे असलेले सुरेश बनकर यांनी अखेर शिवसेनेला जय महाराष्ट्र करत पुन्हा भाजपामध्ये घर वापसी केली आहे. त्यामुळे MCNचे भाकीत खरे ठरले आहे. सिल्लोड तालुक्यात विधानसभेमध्ये आतापर्यंत शिवसेना ठाकरे पक्षाने 3 वेळा आयात उमेदवार देत निवडणूक लढवली होती. त्यात 2 वेळा पराभव आणि एकदा विजय मिळाला. आता सुरेश बनकर यांच्या भाजपा प्रवेशाने बनकर यांची राजकीय कोंडी सुटली असली तरी ठाकरे गटाला स्वतःचे नेतृत्व उभे करण्याची गरज असल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. Jagdish Narale, MCN news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.
आज सिल्लोड सोयगावचे नेते आदरणीय सुरेश बनकर यांचा पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. खरं म्हणजे काही राजकीय परिस्थितीमुळे त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत जावं लागलं. सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनीसुद्धा त्यांचा सन्मान करत त्यांना सिल्लोड सोयगावमधून उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या प्रचारासाठी सभासुद्धा घेतली. त्यांचे कार्यकर्ते खूप मेहनत घेऊन मेहनतीने झटलेसुद्धा, परंतु थोड्या मताने त्या ठिकाणी सुरेश बनकर यांचा पराभव झाला. 1,35,000 लोकांनी सुरेश बनकर यांच्यावरती विश्वास दाखवत त्या ठिकाणी त्याला भरघोस असं मतदान केलं आणि आज पुनश्च एकदा या सर्व लोकांना झालेल्या पराभवामुळे वाऱ्यावर कसं सोडता येईल, त्यामुळं त्यांना निर्णय घ्यावा लागला की आपण पुन्हा एकदा घरवापसी करायला पाहिजे. हा लोकांचाच आग्रह होता. ज्यावेळेस लोकांना त्यांनी विचारलं की आपण निवडणूक कशी लढायला पाहिजे, त्यावेळेस लोकांनी सांगितलं की आपण पक्षाकडून निवडणूक लढायला पाहिजे, अपक्ष निवडणूक लढून फायदा नाही. म्हणून उबाठा हा सगळ्या सर्वोत्तम पर्याय त्या ठिकाणी त्यांच्यासमोर होता, तो त्यांनी स्वीकारला, लोकांनीही तो स्वीकारला. आज पुन्हा एकदा त्या पराभवामुळे राजकीय परिस्थिती सिल्लोड तालुक्याची अशी आहे की एकीकडे सत्ता असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सत्तेचा गैरवापर करून लोकांची कामं थांबवण्यात येतात, लोकांना त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. या सर्वांवरती कुठंतरी आळा बसण्यासाठी आजचा हा प्रवेश आवश्यक होता. या ठिकाणी एक मजबूत भारतीय जनता पार्टीची टीम मजबूतीने आहेच, परंतु सुरेश बनकरसारख्या नेतृत्वाने पुन्हा एकदा या ठिकाणी आणखी बळ मिळेल आणि त्यामुळं या 1,35,000 लोकांचे जे काही प्रश्न असतील किंवा जे काही त्यांच्या अडीअडचणी असतील या सोडवण्यासाठी मदत निश्चितच होईल. त्यामुळं मी आजच्या या प्रवेशामुळे सुरेश पाटील बनकर यांचे अभिनंदन व्यक्त करतो. तसेच पक्षाचेही धन्यवाद देतो की त्यांनी त्यांच्या नेतृत्व गुणांची त्या ठिकाणी जाणीव ठेवून त्यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला. धन्यवाद.
सुरेशजी बनकर यांच्या भारतीय जनता पार्टीच्या पुन्हा प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीला निश्चितच फायदा होणार आहे. कारण की सुरेश बनकर हे मूळ भाजप विचारधारेला जपणारे व्यक्तिमत्व असून येणाऱ्या काळात सरकार भारतीय जनता पार्टी सरकार असल्यामुळे जास्तीत जास्त विकासाची कामे सिल्लोड सोयगाव मतदारसंघात करून घेण्याच्या दृष्टिकोनातून सुरेश बनकर यांचा आज भाजप प्रवेश झाला आहे. तो येणाऱ्या काळात विकासाची नांदी ठरेल असं मला वाटतं.